तो दोस्तो, आपल्या घ- जुन्या घराचं जर बडोदा वाळवीने किडलेला असेल आणि खराब झाला असेल किंवा पाण्याने खराब झाला असेल तर त्याच्यामध्ये कोंडा कसा भरायचा ते आज बघणार आहोत. तर बेंडशावर जायचं, म्हणजे लाकडी कारखाना असतो तिथं, तिथून जाऊन बारीक कोंडा घ्यायचा आणि तो चाळायचा. एका ट्रेमध्ये तो बारीक कोंडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा बघा मी चाळलेला चाळून घेतलाय कोंडा आणि त्याच्यामध्ये फेविकॉल टाकायचं. त्याला असा जरा खड्डा करायचा आणि त्याच्या मधोमध फेविकॉल टाकायचं. हे निक्की बाहेर बघा किती दमान निघायला लागले ते फेविकॉल. इतका वेळ लागल्यानंतर न कसा भरायचा कोंडा तुम्हीच सांगा. तर तो मधोमध फेविकॉल त्याच्यामध्ये ओतायचं आणि त्या फेविकॉलला हात लावायचा नाही, तर कोंड्यानं तो फेविकॉल भरून घ्यायचा. जर तुमच्या हाताला फेविकॉल लागला की ती फेविकॉल चिकटून बसते, तर कोंड्यानंच फेविकॉल भरत जायचं. त्याचा असा गोल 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 बेसनाचा लाडू करायचा. आता दिवाळीत लाडू करायचेत की नाही आपल्याला, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, तसे हे लाडू बनवायचे. तर हे आहेत फेविकॉल कोंड्याचे लाडू आणि हा दिवाळीतला पहिला मेनू आहे फेविकॉल कोंड्याचा लाडू. तर आता हा फेविकॉल घ्यायचा बोटानं आणि त्या बडोद्याला लावून घ्यायचा पहिला, जेणेकरून तो लाडू बनवलेला आहे ना तो लाडू त्याला चिकटावा. तर हा असा फेविकॉल आपण बरोबर त्या जिथं किडलंय तिथं आधी व्यवस्थित लावून घ्यायचं. ह्या गोष्टी दमान करायच्या, गडबड करायची नाही. आपल्या पाठीमागं काय कुठं हे लागलेलं नाही आहे, वाघ लागलेला नाही आहे. तर आपण ह्या गोष्टी दमान करायच्या आणि हा फेविकॉलनं तो कोंडा भरून घ्यायचा. दमादमानं दमादमानं आत सारून घ्यायचं आणि व्यवस्थित प्लेन भरायचं. आणि एक पट्टी मिळते लोखंडाची, त्या पट्टीनं व्यवस्थित प्लेन करायचं, म्हणजे लाकूड आणि ते कोंडा असा सफाई झाला पाहिजे. कलर मारल्यावर तो एकजीव दिसला पाहिजे. आणि अशा तऱ्हेनं आपण तिथं जे कीड लागलेली तिथं व्यवस्थित कोंडा भरलेला आहे. अशा तऱ्हेनं आपण हा लाकडी जिथं डॅमेज झाले तिथं रिपेअर केलेला आहे आणि आता छानपैकी त्याला कलर मारणार आहे. Thank you.